नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आणि वडेट्टीवार साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करतील आपल्याला. आदरणीय संदेश.
इस महाराष्ट्र के तख्त पर बैठेगा सिर्फ कांग्रेस, कांग्रेस, कांग्रेस. बाग में बहुत फूल होते हैं, बगीचा में बहुत फूल होते हैं, लेकिन गुलाब जैसे नहीं. देश में बहुत सारे राज करते हैं, लेकिन कांग्रेस जैसे नहीं, लेकिन कांग्रेस जैसे नहीं. सरजी या प्रवेश झाला असेल, सगळ्यांनी वर हात करायचे.
अविनाश चव्हाण यांचं काँग्रेस पक्षामध्ये त्यांचं आणि त्यांच्या सोबत आलेल्या सगळ्यांचं प्रवेश झालेला आहे असं मी जाहीर करतो. हात वरता करून सगळ्यांनी हा प्रवेश मान्य करावा. म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना इकडे बोलवण्यापेक्षा आपण सगळे आज तुम्ही राष्ट्रीय प्रवाहात आपल्या बहुजनांची लढाई लढणारा एकमेव पक्ष तो आहे, तो काँग्रेस पक्ष आहे. त्या काँग्रेस पक्षामध्ये तुमचा सगळ्यांचा सहभाग झाला, तुम्ही त्या पक्षात आलात, त्याबद्दल मी तुमचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मनापासून स्वागत करतो आणि मी तिथं बोलवतो.
महाराष्ट्राची आन बान शान काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले, महाराष्ट्रातील धगधगती आणि अत्यंत उत्कृष्ट असं यांचं काम आहे असे माननीय वडेट्टीवार साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले माननीय राजेश भैया राठोड आमदार, माजी आमदार, आमचे मार्गदर्शक माननीय जेटलिया साहेब, त्याचप्रमाणे ओबीसी चळवळीत काम करणारे राजेंद्र भाऊ राग, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहित आहे की देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवायची असेल, संविधान ठेवायचं असेल तर आपल्याला सगळ्याला संघटित होऊन काँग्रेस पक्षामागे उभं राहण्याची गरज आहे आणि काळाची गरज आहे. नाना भाऊ, परतूर मंठा परतूर मंठा मतदारसंघ हा कुठल्याही जाती जातीपातीचं राजकारण न करणारा मतदारसंघ आहे. या ठिकाणी जेटलिया साहेब निवडून आले अल्पसंख्याकांमधून, त्याचबरोबर मुस्लिम समाजामधून बापू देशमुख बापू निवडून आले, त्याचप्रमाणे मराठा समाजाचे देखील प्रत्येक वेळेस उमेदवार आम्ही निवडून दिले. पण मागच्या सात ते आठ पासून काँग्रेस पक्षाला एक प्रकारचं अपयश या ठिकाणी होत होतं. दोन हजार चौदा मध्ये माझी थोडक्यात पार्श्वभूमी सांगतो साहेब. मी मी एका जिल्हा परिषदमध्ये कारकून पदावर नोकरीला होतो. दोन हजार चौदा मध्ये सडनली मला समाजाचं असं सांगण्यात आलं की तुम्हाला उभं राहावं लागतं आणि तुम्ही राजीनामा द्या. ऐन वेळेवर सात दिवसामध्ये तयारी करून मी तीन नंबरला साहेब त्या ठिकाणी होतो. मी या ठिकाणी जेटलिया साहेबांची जाहीर माफी मागतो की त्यांनी मी त्यांना त्यावेळेस प्रवेश करायला लावलं होतं, पण काही समाज बांधवाच्या प्रेशरमुळे मला त्या ठिकाणी उभं राहावं लागलं. खरोखर माझ्यामुळं जेटलिया साहेबांचा त्यावेळेस पराभव झाला, पण यावेळेस काँग्रेसचा विजय हा एक लाख मतांनी होईल हे मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. फक्त सर्व काँग्रेस पक्षामध्ये असलेले सर्व कार्यकर्ते आणि नेते एकत्र आले वडेट्टीवार साहेब, तर मी तुम्हाला शब्द देतो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लीड येणारी सीट जर कुठली असेल तर ती परतूर मतदारसंघातली असेल.
गोर सेनेचं गोरमाटी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. अविनाश चव्हाण त्यांनी आज काँग्रेसमध्ये विधिवत प्रवेश केला, त्यांच्याबरोबर तुम्ही हजारोच्या तादादमध्ये आज प्रवेश केला, त्यानिमित्तानं तुमचं मनापासून स्वागत. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले विधिमंडळाचे, काँग्रेस पक्षाचे आणि विधिमंडळाचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय विजय वडेट्टीवारजी, आमच्यासोबत आलेले अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय डॉक्टर वजाहत मिर्झाजी, आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेंद्र रागजी, आपल्या भागाचे माजी आमदार, लोकप्रिय माजी आमदार सन्माननीय सुरेश जेथलियाजी, विशेष करून महाराष्ट्रातच नव्हे तर देशात नव्हे तर जगामध्ये ज्यांनी आपल्या गोरसेनेच्या माध्यमातून सेवालाल महाराजांचा विचार तांड्या तांड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या व्यक्तीने केलं ते सिद्धार्थ आमचे संजयजी चव्हाण, आदरणीय आपल्या समाजाचे आणि काँग्रेसचे आमदार राजेशजी राठोड, माजी मंत्री आदरणीय अनिल पटेल साहेब, आपले सगळे सन्माननीय सगळे मंडळी उपस्थित, माझे वडीलधारी मंडळी, सगळे युवक मित्र.
आज तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि काय अपेक्षेने तुम्ही प्रवेश केला, म्हणजे काय या पाठीमागची पार्श्वभूमी काय?
देशामध्ये संविधान जिवंत राहायला पाहिजे, लोकशाही जिवंत राहायला पाहिजे, बेरोजगारी कमी व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांना शेतमालाला भाव चांगला भेटला पाहिजे आणि हे सगळ्या गोष्टी शिक्षणापासून लोक वंचित राहू नये, हे सगळ्या गोष्टी फक्त काँग्रेस करू शकतं आणि तो एकमेव असा पक्ष आहे की तो काँग्रेसच आहे. त्याच्यामुळं काँग्रेस पक्षामध्येच मी अगोदर होतो, पण दोन हजार चौदा मध्ये मी निवडणूक लढवल्यामुळं मला परत एकदा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश स्वगृही यावं लागलं, बाकीचा काही विषय नाही.
नाही, आता तुम्ही भाषणामध्ये बोलताना हे बोलले की मी एक लाख मताच्या धिक्याने निवडून येईल, तर या पाठीमागचं काय गणित आहे नेमकं कसं?
या पाठीमागचं एकच गणित आहे की भाजपवर आमच्या मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी आहे. दहा टक्के लोक पण भाजपसाठी फॉर नाही, नाईन्टी पर्सेंट लोक विरोधात आहे.
यापूर्वी आपण पक्षातच असताना ती निवडणूक लढवली, तिसऱ्या नंबरवर होता, आता पक्ष तुम्हाला उमेदवारी देईल असं वाटतंय का?
हो, पक्ष उमेदवारी बघू ना, आता पक्षांवर आहे ते उमेदवारी कोणाला द्यायचं ते आज थोडी सांगता येतं आपल्याला उमेदवारी कोणाला द्यायचं.
हम्म.
आपण तर मागणी केलेली आहे, ज्याला मिळेल त्याचं काम करावं लागेल
हम्म. निवडून
अ, नाना.
आणि त्या माध्यमाने आपले जे काय विषय आहेत ते सभागृहात मांडा मांडायला त्यांना भाग पाडावं लागेल, ज्यांना निवडून देऊ त्यांना.
आल्यानं निवडून आल्यानंतर तुमचं पहिलं प्राधान्य कशाला असेल?
निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिलं प्राधान्य राहील शेतमालाला मालाला भाव कसं मिळेल, संपूर्ण मतदारसंघाची शेती सिंचना कशी खाली कशी येईल, ज्या शाळा कॉलेज बंद झालेल्या आहेत शासकीय तांडा वाडी वस्तीवरच्या त्या शाळा कॉलेज पूर्ववत कशा चालू होतील हा महत्त्वाचा अजेंडा असेल. त्याचबरोबर ही जी नोकर भरती आहे जी आज कंत्राट बेसिकवर होत आहे ती नोकर भरती बंद करून नियमित नोकर भरती सुरू करण्यावर माझं प्राधान्यक्रम राहील.
विद्यमान आमदार या मतदारसंघामध्ये तुमच्या प्र म्हणजे लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आहे असं वाटतंय का?
शंभर टक्के दुर्लक्ष केलेलं आहे. दुर्लक्ष केलेलं आहे म्हणूनच ही परिस्थिती आहे ना आज.
काल
आज विद्यमान आमदाराचंच नाही, देशामधून भाजपचं उच्चाटन होणार आहे. सगळ्या लोकांची भीती भाजपबद्दल निघून गेलेली आहे. त्याच्यामुळे भाजप आता दहा ते वीस टक्क्यापर्यंत उरलेला आहे.
निवडणुकीसाठी काय तयारी केली तुम्ही?
निवडणुकीसाठी काय तयारी करावी लागते? काही तयारी करायची गरज नाही आहे. ऑटोमॅटिक लोकांनीच निवडणूक हातात घेतलेली आहे आणि लोकच निवडून देणार आहेत.
तुमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे काँग्रेस पक्षाचाच बरेच स्पर्धक आहे, म्हणजे दावेदारी करणारे, तर पक्षाने तुम्हाला उमेदवारी द्यावा असं काय नेमकं?
का
पक्ष ज्याच्याकडे संख्याबळ असेल, आता नाना भाऊनी स्पष्ट सांगितलं, ज्याचं नाव सर्वेमध्ये येईल आणि ज्याच्या मागे जनाधार असेल त्याला आम्ही तिकीट देऊ. इथं काय तिकीट विक्री खरेदी विक्री थोडीच होणार आहे. आता ही राहुल गांधीची काँग्रेस आहे, नाना भाऊ सारखे प्रदेशाध्यक्ष आहे, वडेट्टीवार साहेब सारखे विरोधी पक्षनेते आहेत, हे कोणाच्या दबावाला किंवा आमिषाला अथवा कुठल्याही बर्डनला बळी पडणार नाही. जे योग्य उमेदवार असेल अशाच उमेदवाराला ते तिकीट देतील.
मतदारसंघातील मतदारांना काय आवाहन करणार या निमित्ताने?
मतदारसंघातील मतदारांना मी या निमित्ताने एकच आवाहन करेल की यावेळेस भाजपला मतदान करणं म्हणजे तुम्हाला दारिद्र्यात आणि पारतंत्र्यात जाण्यासाठी मतदान करावं लागेल. जर तुम्हाला लोकशाही जिवंत ठेवायची असेल, संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहे ते जिवंत ठेवायचं असेल आणि सर्वसामान्यांना मुख्य प्रवाहात यायचं असेल तर त्यांनी सर्वांनी मिळून महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहावं आणि खास करून काँग्रेस मागे उभं राहावं. असं
का काल राहुल लोणीकरने अ, प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. मला पूर्ण वेळ मतदारसंघाचं काम करायचं, याची धास्ती घेतली का काँग्रेसची, तुम्हाला असं वाटतं का?
मी जास्ती घेतली म्हणूनच राजीनामा दिला ना त्यांनी.
हम्म.
त्यांना महाराष्ट्रभर फिरायच्या ऐवजी फक्त त्यांनी स्वतःला जे महाराष्ट्राचं नेतृत्व समजत होते की मी युवा काँग्रेसमध्ये देश महाराष्ट्रावर नेतृत्व करेल, त्यांना मतदारसंघात यावं लागलं. म्हणजे त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे.
बरोबर. एकंदरीत भाजपची परिस्थिती वाईट आहे मतदारसंघामध्ये.
मतदारसंघच नाही, महाराष्ट्रामध्ये तुम्ही ग्रामीण भागामध्ये जा, तुम्हाला दोन टक्के लोक पण सांगणार नाही की आम्हाला भाजपला मतदान करायचं. तो वातावरण, ती परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. तुम्ही एकदा तुमच्या मीडियाच्या माध्यमाने एक सर्वे करा, तुम्ही खरी परिस्थिती काय. नाना भाऊनी तर काहीतरी सांगितलं की ते शंभरच्या मध्ये राहतील, मी तर म्हणतो पन्नासच्या मध्ये राहू राहतील ते सगळे मिळून. ठीक आहे.
मी प्राध्यापक संदेश रामचंद्र चव्हाण, समनक जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि मला फार आनंद आहे की मागील पंधरा दिवसापूर्वीच राष्ट्रीय काँग्रेस पक्षासोबत समनक जनता पार्टीची त्या ठिकाणी अलायन्स झालेला आहे आणि आमचे मित्र अविनाशभाऊ चव्हाण यांचा आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये जे काय प्रवेशाचा जाहीर कार्यक्रम होता, अत्यंत चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांनी जे काय आता उपस्थित मुद्दे उपस्थित केले ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचे, या देशामध्ये संविधान टिकलं पाहिजे. संविधान जर टिकलं तर आपण सगळे तळागाळातील लोक, सर्वसामान्य लोक मान सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगू शकू, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि बी जे पी अलायन्समधले जेवढे काही पक्ष आहेत, जेवढे काही आता सत्तेमध्ये आहेत, त्यांचा हाच एक फार मोठा षडयंत्र आहे की इथून संविधान संविधानावर त्यांना घाला घालायचा आहे. लोकशाही त्यांनी पूर्णतः मोडकळीस आलेली आहे आणि कुठेतरी शेतकरी, सुशिक्षित बेकार आणि जी महागाई आहे त्यासोबत शिक्षणाची जी व्यवस्था आहे याच्यामध्ये एक सुधारणा झाली पाहिजे, लोकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे, याच उद्देशाने आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि समनक जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसलाच नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडीला आम्ही पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्यांना पाठबळ देणार आहोत.